चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळी नंदगाव वसाहतीकडील रस्त्याची तहसीलदारांच्या आदेशानुसार संयुक्त मोजणी पूर्ण. कोथळी तालुका शिरोळ येथील नंदगाव वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्याची पंचवीस जुलै रोजी तहसीलदार कार्यालयात झालेल्या बैठकीनुसार तहसीलदारांच्या आदेशाने वहिवाटीच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील गट नंबरची संयुक्त मोजणी आज शिरोळ भूमापन विभागाच्या वतीने गुरुवार दिनांक नऊ रोजी पूर्ण करण्यात आली. नंदगाव वसाहतीकडे जाणारा रस्ता पक्का नसल्याने पावसाळ्यात पाणी थांबते. नंदीवाले समाजाला चिखलातून मार्ग काढावा काढत जावे लागते. लोकप्रतिनिधी व शासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप करीत गतवर्षी विधानसभा निवडणुकीवर बहिष्काराचा निर्णय या समाजाने घेतला होता. तहसीलदार अनिलकुमार हेडकर यांनी रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्याची आश्वासन दिल्यानंतर बहिष्कार मागे घेण्यात आले होते. निवडणुकीनंतर एक मे रोजी रस्त्यासाठी नंदीवाले समाजाने तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाचा निर्णय घेतला. पण तहसीलदार यांनी उपोषणापूर्वी लवकरच रस्त्याची मोजणी करून हद्द निश्चित करू असे आश्वासन दिले. आठ दिवसात नऊ मे रोजी मोजणी होऊन तेवीस जून रोजी हद्द निश्चित करण्यात आली. पंचवीस जुलै रोजी या रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील शेतकऱ्यांची व नंदीवाले समाजाची बैठक तहसीलदार कार्यालयात संपन्न झाली. हद्द निश्चितीप्रमाणे रस्ता करण्यात येणार आहे अशी प्रशासनाची भूमिका तहसीलदार यांनी स्पष्ट केली. यावर काही शेतकऱ्यांनी आम्ही मोजणीचे पैसे भरले आहेत, आमची मोजणी झाल्यानंतर रस्ता करावा असे रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील गटाची संयुक्त मोजणी करावी अशी मागणी केली. त्या बैठकीतील निर्णयानुसार तहसीलदार यांच्या आदेशाने नऊ ऑक्टोबर रोजी संयुक्त मोजणी पूर्ण करण्यात आली. मोजणीसाठी आलेले भूमापक विभागाचे योगेश गोरे म्हणाले, आज झालेल्या संयुक्त मोजणीचा अभ्यास करून लवकरात लवकर हद्द निश्चित करण्यात येईल. त्यानंतर रस्त्याबाबत पुढील कारवाई तहसीलदारांच्या आदेशाने होईल.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.